नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसापासून आपण बघितलं तर अमरावती असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, काटोल असेल, मोठ्या प्रमाणात कापसाच्या बाजारामध्ये तेजी आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून अशा प्रमाणामध्ये कापसामध्ये तेजी येणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सी सी आयने खरेदी चालू केलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. अमरावती कापूस मार्केट असेल, नागपूर कापूस मार्केट असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल, उमरेड कापूस मार्केट असेल, अमरावती कापूस मार्केट असेल, सिंधी सेलू कापूस मार्केट असेल, दुधनी कापूस मार्केट, दर्यापूर कापूस मार्केट, पारशिवनी, काटोल, समुद्रपूर, कोपरना या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभावाचा update rate, cotton market rate today live. महाराष्ट्रातला आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर सात हजार ते आठ हजारापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये आठ हजार, नऊ हजार आणि दहा हजारापर्यंत सुद्धा कापूस बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजाराचे अपडेट. पहिलं मार्केट जे आहे सावनेर कापूस मार्केट, पंधराशे क्विंटल अवकाळी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस दर अडुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट कापूस मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे वणी कापूस मार्केट बाराशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये आजचा कापूस बाजारभाव वणी कापूस बाजारभाव या ठिकाणी कापसाचा रेट आहे. पुलगाव कापूस मार्केट एक हजार चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुलगाव कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे पुढील मार्केट समुद्रपूर कापूस मार्केट चौदाशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा कापूस बाजारभाव समुद्रपूर. नंदुरबार कापूस मार्केट चारशे तीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार रुपयेचा कापूसाचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला नंदुरबार कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट अमरावती सात हजार शंभर, नंदुरबार सहा हजार नऊशे सत्तर, किनवट सहा पाचशे दहा, अकोला सहा हजार नऊशे, पुलगाव सात हजार शंभर रुपये लेटेस्ट आजचा कापूस मार्केटचा अपडेट रेट. त्याचप्रमाणे इतर ठिकाणी आपण जर बघितलं भद्रावती सात हजार दोनशे, अकोला सात हजार पाचशे रुपये, वणी सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये, त्याचबरोबर कोपरना सहा हजार आठशे रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजाराचा अपडेट रेट गेलेला आहे. तसेच इतर ठिकाणी बार्शी टाकळी आठ हजार शंभर, खामगाव सात हजार नऊशे रुपये, हिंगणघाट सात हजार दोनशे पन्नास रुपये. लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.